पोरो, संगत गुण बिघडला, पंगत बिघडली, जेवणाचा प्रॉब्लेम येईल, पण संगत बिघडली की आयुष्याची बरबादी होते. म्हणून संगत बिघडू देऊ नका. आणि या संगतीचा परिणाम काय होतो? आपला मित्र, आपण छावा चित्रपटात पाहिला की छत्रपती संभाजी महाराज कवी कलश दोस्ताना कसा असावा. आपल्या इथं दोस्ताना कसा आहे? क्लास बरोबर चालू आहे, ट्युशन बरोबर चालू आहे, सर्व बरोबर चालू आहे. आपला मित्र एवढा दलिंदर आहे, आपल्या बाजूला येऊन बसते आणि आपल्या कानात सांगते, अर्धा तास झाले, फक्त तू ह्याकडे पाहू लागली. मेलान तू थाड. अर्धा तास झाले, फक्त तू याकडे पाहू लागली म्हणलं, झाला बुगा याच्या आयुष्याचा. आणि मग महत्वाची गोष्ट, कॉन्टॅक्टवर येत असताना इथं बसलेल्या तमाम बहिणींना एक विनंती आहे, पोरियो, तुम्हाला शिक्षणाची संधी फार कमी आहे. म्हणून मोबाईलवर गेले, मोबाईलवर गेल्याच्या नंतर रात्रीचे 9 वाजले, तू त्याला फोन लावती, फोन लावल्यावर त्याला विचारती, "पिल्लू जेवला का?" तर पिल्लू फक्त डुक्कर आणि कुत्र्याच्या लेकराला म्हणतात, माणसाच्या लेकराला बाळ म्हणतात. म्हणून तुम्हाला कोणी पिलू म्हणत असेल तर तुझी जात, धर्म बिर्म सर्व चेंज व्हायला आहे. आणि सध्या त्याच्यावरच राजकारण चालू आहे. त्यामुळे एक विनंती आहे बाबा की जर तुला कोणी पिलू म्हणलं तर ती डायलॉग हाणती, "पिलू तू जेवला का?" आणि आमचं पोरगं डायलॉग हाणते, "दुपारी ग्राउंड जास्त झालतं म्हणून मी जेवलो नाही." ती लगेच डायलॉग हाणती, "तू जेवला नाही तर मग मी पण जेवणार नाही." आमची ताई बम जेवून असती. तू जेवला नाही म्हणून ती जेवणार नाही असं कधीच होणार नाही. या जगात तू जेवला नाही म्हणून फक्त दोनच लोक उपाशी राहतील, त्याचं नाव तुझी माय आणि तुझा बाप आहे. बाकी फक्त फोपट पसारा असतो, हे तुला लक्षात आलं पाहिजे. म्हणून विनंती आहे बाबा, गुरुपौर्णिमा निमित्त शिक्षकांचाही सत्कार झाला. शिक्षकाला मराठी भाषेत मास्तर म्हणतात आणि मास्तर शब्दाचा छान अर्थ आहे की बाबा स्वतःच्या लेकराला भविष्यात काय करायचंय. मास्तर, मा म्हणजे आई, माईच्या स्तरावर जाऊन स्वतःच्या लेकराला भविष्यात काय करायचंय हा विचार डोक्यात घेऊन वर्गात गेल्यावर वर्गातले लेकरं स्वतःचे लेकरं समजून भविष्यात माझ्या लेकरासोबत त्या लेकराचं काय करता येईल हा विचार डोक्यात घेऊन अंतःकरणातून शिकवण्याचा प्रयत्न करतो, तो खरा मास्तर. ही आहे मास्तराची व्याख्या. टाळ्या मी नेमकंच सांगितलं, पाऊस पडल्यावर वाजवायच्या नाही तर मुकाट्या मारा, वाजूच नका. जोरदार टाळ्या वाजवा एकदा डबल. तुम्हाला ताण कायचा आहे रे? मला तेच कळना. 10 बाय 10च्या रूममध्ये दररोज टप्पू पाहिजे तुम्हाला, सकाळ, संध्याकाळ, दुपार. आपल्या इथून इंग्रज जाऊन लय मोठं वाईट केलं. इंग्रज 2025 पर्यंत पाहिजे होते, इंग्रज होते म्हणून आपले लोक बरोबर होते. ते आपल्याला सकाळ, दुपार, संध्याकाळ मारत होते म्हणून आपले लोक नीट होते. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मी याच्या माध्यमातून सांगायलो, आपण भारत स्वातंत्र्य केला नाही, त्यानं बळजबरी स्वातंत्र्य करून दिला. ते जाऊ लागले, आपले लोक थांबा म्हणले, ते म्हणले नग नग, तुमच्या इथं आणखी जास्त दिवस सांगलो तर तुमचे गुन्हा आम्हाला लागतील म्हणले, म्हणून इंग्रज सोडून गेले. ही रियालिटी आहे. आम्ही येणाऱ्या काळात तेच व्हायला. युवकांना एक विनंती आहे, पोरो काही करा जरासं, या हे जे व्हायरल युग आहे का याच्या बाहेर पडा. अनावधानानं मिळालेली प्रसिद्धी लय काळ टिकत नाही. रानू मंडल गायब, बचपन का प्यार गायब, कच्चा बदाम पक्का बदाम गायब. आता एक फरचीवाला आले, ततडन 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 ततडन. हा, आता पुन्हा नवीन आले, कुठून गादळांग गादळांग. अरे मार पाहिजे तुम्हाला कुठून, आहे का नाही? आणि मग गदळांग गदळांग, हिचा ड्रेस वेगळा होता आणि ड्रेस बदलला. त्याच्यामुळं सांगितलं की बाबा पर्याय एकच आहे, हप्त्यातून एकदा अवलादीला मारल्याशिवाय अवलादी नीट होणार नाही. पोरीहो, तुम्हाला एकच विनंती आहे, येणाऱ्या काळात हे पोरग आपला नंबर घेईल, नंबरवरून आपण कॉफी शॉपला जासाल, आपल्याला कॉफी शॉपला जायचं ताई, पण एखाद्या पोरानं आपल्याला बोलिलंय, त्याच्याकडे 50 रुपये आणि तुझ्याकडे 30 रुपये आहेत, म्हणून कॉफी शॉपला बसायचं नाही. त्याच्यात ते तुला ऑर्डर देते, तुला काय हवं, मग तू डायलॉग हाणती मला पिझ्झा हवा, तुझ्याकडे काट्याचा चमचा येतो, तू बारीकसा घास घेती, तुझ्याकडे पिंक कलरचा एवढूसा रुमाल आहे, त्यानं होटं पुसती. आमचा उपासी मित्रमंडळाचा अध्यक्ष तुझ्याकडे पाहतो, भांडवल संपलेलं आहे, 30च रुपये राहिले, 50चा पिझ्झा झाला. आणि त्याच्यात महत्वाची गोष्ट, ही काट्याच्या चमच्यानं बारीकसा असा टुपूक टुपूक घास घेती. तो काही करायचं, भरती करणाऱ्या पोरीला विनंती, इसरायचं नाही, घरी तू भिंतीकडे तोंड करून काला करून खाती, ते पिझ्झा बिझा आगाव भंगार धंदे करायचे नाही. आणि त्याच्यात आमची ताई आमच्या भाऊजीला विचारती, भाऊजीच ना तू कॉफी शॉपला बसल्यावर काय तो, ताई विचारती मग तुला काय हवं, भांडवल संपलं, 30च रुपये राहिले. मग आमचा डुकर तोंड्या डायलॉग आणतो, मला कोल्ड कॉफी हवी. Cold coffee? अरे गावाकड घरी परातीनं काळा चहा पिणारा तू, तुला कोल्ड कॉफी खायला पाहिजे. ताई आपल्याला कॉफी शॉपला बसायचंय, कळलं का? आपल्यालाही कोल्ड कॉफी मागवायची आहे, त्या कोल्ड कॉफीमध्ये स्ट्रॉ टाकायचा आहे, असा मोबाईल घ्यायचा आहे, बढियापैकी तोंड समोर करायचंय, सेल्फी काढायचे, पण मागं थाटात आपला बाप बसला पाहिजे आणि बापाला कॉफी पाजताना फोटो असला पाहिजे. <clears throat> आपल्याला तो फोटो आयऱ्या गैऱ्यासोबत टाकायचा नाही. काळ तुमचा आहे, बाबासाहेबाच्या संविधान दिलेला अधिकार आहे. तुला पोरग पाहायला येते, कार घेऊन येते, दोन दलिंदर मित्रासोबत घेऊन येते आणि त्याच्यानंतर आपल्याकडे साडी नसेल तर आपली माय गावात जे श्रीमंत आहे त्याच्या घरची साडी आणि ती तुला नेसती. आगळा वेगळा मेकअप करावा लागतो. आपल्या घरात कपाला कानं नाहीत म्हणून आपण शेजारच्या घरातून कप आणतो पाहुण्यापुरता, तात्पुरता आपला मान सन्मान वाढावा म्हणून. आणि मग चहा होतो. आपल्या बापानं हयातीत कधी पोहे खाल्लेले नसतात, त्या पाहुण्याला आपला बाप पोहे करायला लावतो. पोहे केल्याच्या नंतर त्यांना पोहे चारतो आणि ते पोरग तुला प्रश्न विचारते, तुझं नाव काय? विचारतंय का नाही? तुला साडी बिडी घालून, पदर घेऊन हे प्रश्न विचारणार तुला. संध्याकाळी बाटलायचे बुच फोडणार आणि सकाळी तुला प्रश्न विचारणार, तुझं नाव काय? काऊन? त्याला पाहायचं असतंय तू तोत्री बित्री आहे का? नाही तर हेच तोत्र असेल, चहा दलम है. हा, त्याला तशीच भेटली पुन्हा, फुपून पे फुपून झाला कार्यक्रम दोघायचा बी. प्रश्न विचारते का नाही, तो एज्युकेशन काय आहे, तो मामा कुठला आहे? <clears throat> अरे, येणारा काळ आपल्याला बदलायचा आहे, अभ्यास कर का. सही समय पे तय कर तुझे करना क्या है, नहीं तो समय तय करेगा तेरा करना क्या है. वेळ, <clears throat> ही जी वेळ आहे, तो काम आहे. संविधानाने एवढा मोठा अधिकार दिला. इथं ताई आहेत, इथं ताई बसलेल्या आहेत, लक्षात घ्या. भारतातल्या कुठल्याही स्टेजवर एखादी महिला विधान भवनात जात असेल, आपलं मत व्यक्त करत असेल किंवा स्टेजवर बसत असेल, तर भारतातल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, बाबासाहेबांना लिहिलेल्या संविधानाच्या ताकदीवर भारतातल्या कुठल्याही पदावर भारतातली महिला जाते. अरे, ते काम आहे, मग तुमचं काम काय? बदला. बदला घेता आला पाहिजे. राजा बनना चाहते हो तो गुलाम की तरह मेहनत करना सीखो. कांगणे सर सहज इथं आले नाही, है ना? त्या क्लास क्षेत्रामध्ये फिरत असताना मित्राचे कपडे घालावं लागलेले आहेत. दिवस बदलता येतात बुद्धिमत्तेच्या भरोश्यावर. हे तर सुरुवात आहे, ही कांगणे सरची जस्ट सुरुवात है. कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहां से कर ली है मैंने मेरे जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. <clears throat> अरे, जस्ट सुरुवात आहे, पण तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेवर पॉवर असली पाहिजे, ताकद असली पाहिजे, सामर्थ्य असलं पाहिजे. आणि पहिल्यांदा मायबापांना विनंती आहे, आपल्या लेकराचे आदर्श कोण आहेत हे आपण तपासलं पाहिजे. पहिलं मायबापाने एक काम करा, घरी गेल्यावर एक टेबल घ्या. त्या टेबलावर काय करा? छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो. त्या टेबलावर काय करा? शंभूराजांचा फोटो. त्या टेबलावर काय करा? बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो. आणि